ट्रॅक्टरचं सायलेन्सर वर आहे.
ट्रॅक्टर आलेला आहे.
ट्रॅक्टर पाण्यातून आलेला आहे.
अरे बाबा, झाड.
हां हां,
सायलेन्सर वर आहे. तासाभरच तेवढा व्हिडिओ करायला येतोय.
वर घे वर घे वर घे वर घे. गाडी चालवेल काय का तुझी? आता अवघड आहे हवा तिची गाडी चालवणं. हा, सायलेन्सर मध्ये पाणी गेलं तर अवघड आहे. हा,
कागद नव, प्लॅस्टिकचा कागद.
प्लास्टिकचा कागद घालायला पाहिजे त्यांनी. अगं पळीव पळीव पळीव. काय केवढं पाणी आहे? चालू असून दे. केवढं पाणी आहे? पॅक केलं ना त्याला पाठीमागं? नाही चालू होती काय बघा.
कागद घातलेलाच घ्यावा.
कागद घातलायस काय?
गाडी कुठून उचल
अरे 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 अरे, पाणी उचल ते पुढनं.
आता कुठनं उचला रे गाडी?
उचला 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 उचला, गाडी उचला. चालू किक मारू नकोस आधी.
किक मार रे भावा, नाही तर गाडी पैसे आज येईल पाणी.
उचला पाठीमागं, उचल आधी. उचला ती, उचला तिकडनं पुढनं उचल. हा, अरे स पडते खरं ना, इंजिनमध्ये पाणी जाते. केवढं पाणी आहे तिकडं? कमरे एवढं आहे. कुठं कमरेला आहे? कडवर म्हणजे कुठपर्यंत? त्या कोपऱ्याबद्दल
आता पोरं आहेत तिथं बघ.
तिथपर्यंतच आहे ना? ठीक आहे. वरद घरात काय पाणी जाईत नाही. आम्ही गेलतो
पाण्याची वड बी बऱ्यापैकी जरा.
आहे काय? Okay okay. आणि आता जी जरा पाऊस पण कमी आहे, त्याच्यामुळं जरा पाणी कमी होईल असं बघ वाटतंय. आणि पूर बघण्यासाठी बघा पाहू शकताय तुम्ही, लोक भरपूर आलेले आहेत.
पलीकडे बी गर्दी भयानक.
मुलं कसे खेळत आहेत बघा पाण्यात, पुराच्या पाण्यात. आणि पाण्यातूनच जात आहेत जात आहेत. ते बघ कमरपत्र पण नाही, कमरपत्र नाही बाळा, नको सोड, जाऊ नकोस तू पुढं आता, राहून ते तिकडे जायचं आता घरात.
आणि मला पण मी परमडा घालून आलो.
बरमुडा घालून आलास कारण जाणार आहेस. ट्रॅक्टर कुणी घातलाय नव्हती तिकडे, ट्रॅक्टर आहे ना.
चॅनल कुठलं माझा?
विषय गावाकडचा.
ते गावाकडचा ट्रॅक्टर आलेला आहे.
चॅनल. ट्रॅक्टरचं सायलेन्सर वर आहे.
ट्रॅक्टर पाण्यातून आलेला आहे.
अरे बाबा, झाड.
हां हां
सायलेन्सर वर आहे.
बसले मध्ये.
चाल, जरासं पुढे जाऊन शिकून रे किती वेळ.
हा, माझा मोबाईल पडेल बाबा पाण्यात, दुसरे काय नाही. कॅमेरा पडल्यावर काय होत नाही.
होय, कॅमेरा काय वॉटरप्रूफ आहे.
काय बघा पाहू शकता, पुराच्या पाण्यातून ट्रॅक्टर घेऊन येत आहेत. पलीकडे राशिवडे गाव आहे, राशिवड्यातून परितेला आहे, परितेला.
हा, आला घेऊन आलेले आहेत बघा, पाहू शकता.
साईड या साईडला
इकडे इकडे या, इकडे या. केवढं पाणी आहे हो. हे बघा, ही चिलीपी बारकी पण आहेत गाड्या. हे बघा, सुखरूपणे आलेले आहेत तिकडून पलीकडून.
मागं नाही एक करा की. ओ मामा, ए चिखल आहे का पुढं? चिखला उभारली सा. पाणी चाललं इकडे सगळं.